जरांगे यांच्याकडून भाजप नेत्यांना अपशब्द काढण्यात आलेले आहेत. दरेकर आणि प्रसाद लाड जरांगे यांच्या निशाण्यावरती असल्याचं पाहायला मिळतंय. प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड यांच्यावर जरांगे यांनी टीका केली आहे.
मला असं वाटतं की जरांगे पाटील साहेबांना डीडी नावाचा रोग झालाय. हा डीडी नावाचा रोग हा त्यांना पसरवून टाकलेला आहे. देवेंद्र द्वेष हा फक्त करायचा, परंतु ज्या राज्याच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी 60 वर्षात जे होऊ शकलं नाही ते 2017-18 साली मराठा आरक्षण दिलं आणि असे अनेक उपक्रम केल्यानंतर देखील जे कोणाच्या छत्रछायेखाली जात आहेत आणि कोणाच्या छत्री खालून हा द्वेष करतायत हा खरा तर संशोधनाचा विषय आहे.
हे कोण आहे बांडगुळ आता? हे कोण आहे बांडगुळ? कवर थुके खा थुकासाठी तो म्हणा लोकांचा बांडगुळ्या. माझ्या नादावर नको पडू. तू किती पैसेवाला आहे आणि तू किती करप्टेड आहे. मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा. अख्खे राख लागन. तुला गवऱ्या सुद्धा नाही खातायच्या शियानान थापिलेल्या. मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा तू. हो, मनोज जरांगे जातीसाठी लढतो आणि तू जात विकून तो घर मोठं करणारी अवलाद येतोय म्हणा. तू माझ्या नादी लागू नको. तू कोण आहे ती?